नमस्कार, मी avaliyapravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एस टीची जी वेबसाईट आहे आता ती नवीन अपडेट झालेली आहे, त्यावरती बरेच फीचर्स नवीन आलेले आहेत. शिवाय एस टीचं जे ऑनलाईन रिझर्वेशन ॲप्लिकेशन आहे, मग ते वेबसाईट थ्रू करो किंवा एस टीच्या नवीन मोबाईल ॲप्लिकेशन थ्रू करो, तर याबद्दल बऱ्याच क्वेरी येत होत्या की यातून रिझर्वेशन कसं करायचं, काय करायचं, कारण की जो यू जुना जो इंटरफेस आहे तो पूर्ण चेंज झालेला आहे. त्यामुळे म्हटलं याविषयी एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ करावा. मी दोन व्हिडिओ ॲक्च्युली करणार आहे. त्यातला पहिला व्हिडिओ हा वेबसाईटवरून, एस टीची जी वेबसाईट आहे public dot M S R T C O R S dot com ह्यावरची जी वेबसाईट आहे, तर याद्वारे आपण रिझर्वेशन कसं एस टीचं करणार, आणि त्यानंतरचा म्हणजे यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो मोबाईलचा ॲप ॲप आहे त्याद्वारे रिझर्वेशन कसं करणार हे पाहणार आहोत. त्यामुळे आत्ताचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये एस टीच्या वेबसाईटवरती जाऊन पूर्ण आपण यू पी आयद्वारे हे पेमेंट कसं होईल, आपलं तिकीट कसं जनरेट होणार आहे, त्याचा मेसेज येणार आहे की नाही, त्यामुळे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, आता मी आपल्यासमोर माझ्या पी सीची स्क्रीन ओपन केली आहे आणि त्यावरती मी हा टॅब ओपन करून ठेवलेला आहे M S R T C नावाचा. तर त्यावरती आपल्याला दिसत असेल की W W W dot M S R T C dot maharashtra dot G O V dot in he S टीची वेबसाईट आहे. पण आणखीन मला यातला बदल तुम्हाला दाखवावासा वाटतो. आपण गुगल जर का केलं आणि त्यावरती M S R T C टाकून सर्च केलं तर त्यासोबत ही बघा ही देखील वेबसाईट आपल्याला दिसते M S R T C dot G O V dot in. ही एस टीची आधीची वेबसाईट होती, पण आता त्यांनी पुन्हा ही अपडेट केलेली आहे. ह्याच जर का जुन्या वेबसाईटवरती आपण क्लिक केलं तर पुन्हा ही वेबसाईट आहे ती पुन्हा रिडायरेक्ट आधीच्याच वेबसाईटवरती होते. म्हणजे दोन्ही तुम्हाला जर का या वेबसाईट पाहिल्या तर त्याची लिंक वेगवेगळी दिसते. Dot G O V dot in आहे आणि इथं Maharashtra dot G O V dot in आहे. दोन्ही वेबसाईट जरी तुम्ही ओपन केला तरी आत्ता तरी ह्या ओपन होत आहेत आणि त्या दोन्ही ओपन केलेल्या एका वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं ऑनलाईन बुकिंगचा टॅब दिसतोय. हा बघा, इथे रेडमध्ये ऑनलाईन बुकिंगचा ई तिकीट आरक्षित करणे, तर ह्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपल्याला ही एक वेगळी विंडो ओपन होताना दिसते. जरी आपण वेबसाईटवरती समजा गेलो नाही, या वेबसाईटवरती आपण गेलो नाही तरीसुद्धा आपण काय करू शकतो, गुगलवरती आपण M S R T C O R S जर का टाकलं तर एस टीची ही जी वेबसाईट आहे ही बघा, डायरेक्ट त्यावरतीच ओपन होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवरती जायची पण गरज नाही, तुम्ही डायरेक्ट एस टीची जी ऑनलाईन रिझर्वेशन सिस्टीम आहे त्यावरती तुम्ही जाऊ शकता. आता ह्याची जी लिंक आहे तर ती काय आहे हे बघा, इथं तुम्हाला दिसेल की N public dot M S R T C O R S dot com. आता ह्यावरती काय आहे, आधी जी होती वेबसाईट ती public dot M S R T C O R S dot com अशी होती. M S R T C O R S म्हणजे M S R T C online reservation system. आता त्या पुढे पब्लिकच्या म्हणजे आधी एन लावलेलं, एन म्हणजे न्यू असू शकतं, तर त्यांनी ही अपडेट केली आहे आणि त्याची लिंकसुद्धा चेंज केलेली आहे. आता आपण डायरेक्ट यावरती बुकिंग कसं करतं ते बघूया. आता इथं लॉग इन आहे, लॉग इन पहिल्यांदा करावं लागेल. लॉग इनवरती जर का क्लिक केलं तर बघा इथं तुम्हाला ऑप्शन दिसतात, enter mobile number, email I D, enter password. आणि जर का तुम्ही रजिस्टर केलं नसेल तर एक अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे. आता माझं अकाउंट ओपन आहे त्यामुळे मी अकाउंट ओपन करून दाखवत नाही, पण जर का तुमचं जर का यावरती अकाउंट नसेल, प्रोफाईल नसेल तर इथं सगळं माहिती भरा, नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, email I D, mobile number, password, हे करून तुम्ही तुमचं नवीन अकाउंट ओपन करू शकता. आता माझं अकाउंट ओपन आहे त्यामुळे मी आता काय करतो, आता इथे मी log in with O T P म्हटलं आणि इथं माझा नंबर टाकला आणि गेट ओ टी पी म्हटलं तर इथं एक एरर होतो आणि हा एरर खूप आधीपासून येतो आहे. त्यामुळे मी इथं जर का लॉग इन करायचं असेल तर मी मेल I डीनेच करतो, त्यामुळे मी माझा मेल I D टाकतो आणि मेल I डीवरती गेट ओ टी पी म्हणतो. आता मला ओ टी पी आलेला आहे, मी तो ओ टी पी टाकतो. आता इथं माझं जे लॉग इन आहे ते चालू झालेलं आहे. Welcome Rohit Dhende हे माझं अकाउंट आहे, ही माझी प्रोफाईल आहे आणि यावरती हा डॅशबोर्ड बघा असा आहे, maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ आणि इथं जी इलेक्शन कॅम्पेन आहे त्याची ॲड केलेली आहे आणि इथून आपली जी विंडो आहे ही विंडो इथून आपली सुरू होते. आता इथे काय काय दिसतंय आपल्याला की book your tickets now, leaving from म्हणजे कुठून आपण बसणार आहोत, कुठपर्यंत उतरणार, आपली जर्नी आहे, डेट ऑफ डिपार्चर आणि सर्च आहे आणि खाली काय नाही, इतकीच आपली साधी सिंपल वेबसाईट आहे. त्यामुळे आपण इथं टाकूया. आता एक तिकीट तुम्हाला जनरल मी बुक करून दाखवतो. आता पनवेल मी टाकले, पनवेल ते अलिबाग, पनवेल ते अलिबाग आणि तारीख आपण जूनमधली चार तारीख घेऊया आणि सर्च केलं तर हे बघा पनवेल अलिबाग. आता ही जी विंडो ओपन झाली आहे त्याची माहिती मी तुम्हाला देतो. आता बघा पनवेल आणि पनवेलचा जो कोड आहे प्रत्येक स्टॉपचा तुमचा कोड आहे. पूर्वी तो कोड टाकावा लागायचा. या वेबसाईटमध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की आता तुम्हाला कोड नाही टाकावा लागत, आता तुम्ही डायरेक्ट जरी नाव सर्च केलं तर त्याचा कोड आपोआप येऊन जातो. त्यामुळे पनवेलचा कोड पी एन एल आहे, अलिबागचा कोड हा ए एल बी आहे. त्यानंतर किती सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस आता आपण जेव्हा पनवेल ते अलिबाग टाकलं तेव्हा टोटल तुम्हाला खाली ज्या गाड्या आहेत मग त्या शिवशाही असतील, रातराणी असेल, ऑर्डिनरी असतील, हिरकणी असतील, त्या टोटल अकरा सर्व्हिस दाखवलेल्या आहेत. त्या अकरा सीट्समध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत तर चारशे पंचावन्न. त्यानंतर तुमची प्रवासाची ही तारीख आहे आणि त्यानंतर एक नोट आहे, seat availability is displayed based on minimum distance criterion advance booking, म्हणजे कमीत कमी त्याने एक अंतर धरून तुमचं बुकिंगचे जे सर्च आहे ते सर्च दाखवलेले आहेत. आता हे बघा, यामध्ये बस सर्व्हिस आहे, बस सर्व्हिसचा पहिल्यांदा नंबर दिसतोय, त्यानंतर डिपार्चर टायमिंग, त्यानंतर ही बस कुठली आहे, ऑर्डिनरी आहे, रूट आहे बोरिवली नान्सी कॉलनी ते मुरुड आहे, सीट्स किती अवेलेबल आहे त्या बसमध्ये, फोर्टी फोर सीट्स आहे. त्यानंतर या बसचं जे तिकीट फेअर म्हणजे आपण जे पनवेल ते अलिबाग सर्च केलं आहे तर त्याचं पंच्याण्णव रुपये आहे. ही माहिती अशी दिसते. हे बघा, शिवशाही आहे, ऑर्डिनरी आहे आणि सगळ्यांचं जे टायमिंग आहे ते टायमिंग इथे आपल्याला पाहायला मिळतं. तर आता यातली आपण एक गाडी आपण सर्च करूया. आता तुम्हाला तिकीट बुकिंग करून दाखवते, त्यामुळे मी कमी तिकीटचंच गाडी सिलेक्ट केलेली आहे, त्यामुळे ही सिलेक्ट ट्रिप करतो आपण. सिलेक्ट ट्रिप केल्यानंतर हे बघा खालचे विंडो ओपन झाले आहेत. ओके, मग तुमचा बोर्डिंग पॉईंट काय आहे, तर बघा बोर्डिंग पॉईंट आपण काय घेतलेला आहे, पनवेल, आणि अलायटिंग पॉईंट, अलायटिंग पॉईंट काय करायचं घेतलेलं आहे, अलिबाग. बघा अलिबाग हा सिलेक्ट केला, सिलेक्ट सीटवरती क्लिक केला आणि त्यानंतर हा टॅब ओपन झालेला आहे. तर अशा हा सीटिंगचा लेआउट ओपन होता. आता यामध्ये बरेच क्रायटेरिया आहेत, म्हणजे लाल रंगाच्या सीट्स आहेत त्या ब्लाइंड आणि हँडिकॅपसाठी आहे, ह्या ब्लू कलरच्या ज्या सीट्स आहेत त्या आपलं महिला कन्सेशन त्यांच्यासाठी आहे, त्यानंतर फ्रीडम फायटरसाठी या सीट्स आहेत, मग त्यानंतर पत्रकारांसाठी आहेत. काय काय सीट्स डेपोकडून ब्लॉक असतात, त्यामुळे या सीट्स आपल्याला ऑनलाईनला अवेलेबल होत नाहीत. पण जेव्हा गाडी सुटण्याच्या एक दिवस आधी जर का ह्या ज्या वॅकंट सीट आहे जर का फुल झाल्या असतील तर या सीट्स ओपन केल्या जातात. असे एक ती रिझर्वेशनची एक पद्धत आहे. त्यामुळे आपण एक छत्तीस नंबरची सीट बघा आपण ही सिलेक्ट केलेली आहे आणि त्यानंतर जी माहिती आहे ती खाली कशी भरायची सांगते. इथं passenger name, age, gender, seat नंबरवरती select केलेला आहे. कन्सेशनचा कुठला टाईप आहे, जर का तुम्ही लेडीज असाल, महिला सन्मान योजनेमध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिनियर सिटीजन आहे म्हणजे पासष्ट ते पंच्याहत्तर असेल किंवा पंच्याहत्तरच्या वरती अमृत ज्येष्ठ नागरिक असेल, हे सगळं इथं म्हणजे प्रूफ तुम्हाला टाकू शकता, कुठलं तुमचा I D card आहे आणि तुम्हाला कन्सेशन भेटू शकतं. आता आपल्याला कोणतंच कन्सेशन नाही आहे, त्यामुळे आपण मग आपले जो प्लेन आहे कोटा त्याच्यामध्ये भरूया. आता इथं एक चांगली सिस्टीम आहे, इथं तुम्ही नाव लिहू शकता, पण जर का तुमचं प्रोफाईल असेल तर तुम्ही ऑलरेडी तुमचं नाव वय हे जी सगळे आहे हे आधीच तुम्ही भरू शकता. मी तसं केलेलं आहे. आता हे बघा, मी मास्टर लिस्ट माझी सिलेक्ट करतो, यामध्ये माझं नाव ऑलरेडी फीड आहे, सिलेक्ट केलं आणि ॲड पॅसेंजर केलं, बरोबर हे नाव यावरती आलेलं आहे. मोबाईल नंबर इथं सांगितलं सेम ॲज अबोव. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट. आता प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर हे बघा, आता इथं तुमचं बेसिक फेअर किती आहे, ए एस एन म्हणजे अपघात सहायता निधी, आर ई एस म्हणजे रिझर्वेशन चार्जेस, आणि तुमचं जे ही टोटल आहे ती पाचच्या पटीमध्ये राऊंड करण्यासाठी दोन रुपये वाढवलं, त्यामुळे पंच्याण्णव रुपये तुमचं तिकीट आहे. आणि इथं हे पेटीएमचं क्लिक, हे तुम्हाला समजणार नाही, इथं बटन आहे, त्यामुळे ते हे क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ही पुढच्या विंडोवरती जाते. आणि ही सगळ्यात चांगली गोष्ट मला आवडलेली आहे, आधी हे नव्हतं. आता हा जो स्कॅनर आहे तो स्कॅनर आपण माझ्या मोबाईलनी स्कॅन करूया. आता पेमेंट पूर्ण झाल्या झाल्या हे बघा, हे तिकीट जनरेट झालेलं आहे.
आहे की नाही किती फास्ट आणि सोपी पद्धत. आता यामध्ये तिकीटचा नंबर आहे, ट्रान्झॅक्शन I D आहे, तारीख आहे, बसचं जी सर्व्हिस आहे म्हणजे बोरिवली नानसी कॉलनी ते मुरुड, तुम्हाला कारण की गाडी कळाली पाहिजे. आणि माझं जे तिकीट मी बुक केलेलं आहे ते पनवेल ते अलिबाग बुक केलेलं आहे आणि कोणत्या गाडीचं केलेलं आहे तर बोरिवली नानसी कॉलनी टू मुरुड, हे तुम्हाला समजलं पाहिजे. तारीख काय आहे, डिपार्चर डेट चार सहा आहे. त्यानंतर स्टार्ट स्टार्टिंग प्लेस जी आहे, आता बघा इथं दिलेलं आहे साडेचारची गाडी. त्यानंतर डेट ऑफ जर्नी म्हणजे मी पनवेलहून पकडणार आहे ती कुठून, त्याचे जे वेळ आहे ती दिलेली आहे. आधीच्या रिझर्वेशनमध्ये हे नव्हतं. त्यानंतर नंबर ऑफ सीट एकच आहे. त्यानंतर कस्टमरचा मोबाईल नंबर आहे. त्यानंतर जर का समजा हा माझा आहे म्हणजे जे लॉग इन मी केलेलं आहे माझ्यावरती, जर का तुम्हाला इतरांसाठी करायचं असेल तर इतरांचासुद्धा नंबर टाकू शकता. माझं मेल I D आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पॉईंट मला इथं आवडलेला आहे. आधी ही गाडी कोणत्या डेपोची आहे हे माहीत नसायचं, त्यामुळे काय व्हायचं की आपल्याला जर का गाडी चुकली किंवा लेट येणार असेल तर कुठे तक्रार करायची ह्याचा खूप प्रॉब्लेम व्हायचा. त्यामुळे ऑनलाईन रिझर्वेशन सिस्टीममध्ये हा एक खूप महत्त्वाचा बदल केलेला आहे आणि तो प्रवाशांच्या दृष्टिकोनातून खूप चांगला आहे की कुठल्या डेपोची नेमकी गाडी आहे हे समजण्यासाठी त्यांनी हे डेपोचं नाव इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर बुकिंगचा मोड आपण online U P I through केलेला आहे. नंबर ऑफ इन्फंट्स झिरो आहे आणि त्यानंतर इथं खाली प्रवाशांची पूर्ण डिटेल येते. आता बघा एक नंबरला रोहित धेंडे, वय तेहतीस, adult, sex M, seat number आपण छत्तीस केलेला आहे, स्टेटस कन्फर्म आहे आणि इथं हा फेअरचा ब्रेकअप पंच्याण्णव रुपये आणि खाली जी काही नियमावली आहे ती सगळी दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे तिकीट तुमचं जनरेट आलेलं आहे. तुम्ही प्रिंट करू शकता, प्रिंट लेटर करू शकता. मी होममध्ये आलो बघा, आता मी पुन्हा माझ्या मेन पेजवरती आलो आहे आणि ह्यावरती जर का तिकीट चेक करायचं असेल तर माय तिकीटचा टॅब आहे, त्यानंतर बुक तिकीटमध्ये जाऊ शकता आणि हे बघा हे माझं पहिलं ही एवढी बुकिंग मी केलेली आहे आधीचा डेटा, ह्यावरती क्लिक केलं की तुम्हाला हे तिकीट जनरेट होतं. तर मित्रांनो इतकी सोपी आणि साधी ही बुकिंगची प्रोसेस आहे. तुम्हाला ही वेबसाईट कशी वाटली आणि बुकिंगची प्रोसेस आहे, मी तिकीट तुम्हाला लाईव्ह बुक कर दाखवलेलं आहे. हे तिकीट बुक झाल्या झाल्या तुम्हाला एक मोबाईलवरती सुद्धा एक मेसेजसुद्धा येतो. त्या मेसेजमध्ये तुम्ही जे तिकीट आहे त्या तिकीटचा नंबर येतं, तुमचं जी प्रवासाची जी जर्नी आहे, तुम्ही पनवेल ते अलिबाग प्रवास करताय ते येतं, सीटचा नंबर येतो आणि किती रुपये तुम्ही दिलेले आहेत ह्याची डिटेल्स सगळी तपशीलवार माहिती येते. त्यामुळे पूर्वीचं जे वेबसाईट होतं, वेबसाईटवरची जी किचकट बुकिंगची प्रोसेस होती ती आत्ता खूप खूप सोपी झालेली आहे आणि यासाठी एस टी महामंडळाचे आभारच मानावे लागतील. अजून बऱ्याच ठिकाणी जेव्हा वेबसाईट डाऊन होते, जेव्हा गणपती असेल, होळी असेल, दिवाळी असेल, जेव्हा एकदम क्राऊड येतो तेव्हा ही साईट डाऊन होते. अर्थातच ती होणारच, कारण की एकदम क्राऊड आल्यानंतर सर्व्हरवरती लोड येतो आणि बऱ्याच जणांचे आत्तासुद्धा पैसे कटतात पण तिकीट बुकिंग होत नाही, त्यामुळे हे सुद्धा बरेच प्रॉब्लेम आहेत. तर त्यासाठी एस टीचा टोल फ्री नंबरसुद्धा आहे अठराशे दोनशे पंचवीस दोनशे पन्नास, तुम्ही त्यावरती सुद्धा ती तक्रार करू शकता. एक सात दिवसाच्या आत तुमचे पैसे येऊ शकतील. त्यामुळे जर का हे रिझर्वेशन जर का तुम्हाला करायचं असेल तर एस टीची ही सोपी आणि साधी वेबसाईट आहे. त्यामुळे आणि आता जी पुढची जी व्हिडिओ असणार आहे तर मोबाईलचं जे ॲप आहे ते सुद्धा त्यांनी अपडेट केलेलं आहे, त्याद्वारे बुकिंग कसं केलं जातं, त्याचा इंटरफेस कसा आहे ह्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. सोबतच जे काय माझे सोशल हँडल्स आहे फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम avaliyapravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी avaliyapravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.